नमस्कार, फराळगिरी भाग 4 मध्ये आज आपण केलेले आहेत शंकरपाळे. हे नुसते खारे शंकरपाळे नाही आहेत बरं का, यामध्ये आपण वापरलेला आहे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण यासाठी काय करतोय, हे जे अमूलचं चीज घेते मी साधं, ते आपण घालतोय. जवळजवळ छोट्या पॅकेटमधलं मी अर्ध चीज घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत एक फुलपात्रभर दूध आणि हे बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, चीज आणि दूध आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. बरं, हे चीज आणि दूध नॉर्मल टेम्परेचरला असायला पाहिजे. आपण एका भांड्यामध्ये मैदा घेतोय. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. 2 वाटी मैदा मी इथं घेतलेला आहे. त्यामध्ये आता बटर घालणार आहोत. हे बटर घालूयात. बटर मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ. बटर सॉल्टी आहे आणि चीज पण सॉल्टी आहे, त्यानुसार मीठचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. बटर वगैरे जे आपण घातलंय ना ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण थोडं थोडं करत पनीर आणि दूध मिक्स करून हे आपण मळून घेऊयात. हे बघा, असं घट्टसर व्यवस्थित मळून, खूप जास्त पण घट्टसर नाहीये, आपण जशी पोळीला कणिक मळतो ना, लाटायला सोपं जायला पाहिजे. हे मळून झालं ना की 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. बरं, आत्ता आपण 2 वाटी मैद्यासाठी एक फुलपात्रभर दूध घेतलं होतं, ते आपण जे मिश्रण केलं तयार. थोडंसं जर तुम्हाला वाटलं की बरोबर त्यामध्ये मिक्स होत नाहीये तर अगदी किंचित असं पाणी वापरू शकता. तर एक 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. थोडंसं किचन काउंटरवरच मी इथं थोडं पीठ टाकतेय आणि आता ही आपण मोठी पोळी अशी लाटून घ्यायची, पातळ लाटायची ही पोळी. शक्यतो पीठ कमीच लावायचंय. आता मी एकदाच लावलं होतं, त्यावरच मी हे लाटून घेतेय. आता हे आपण कट करून घेऊया. तुम्हाला जसे आवडतील तसे छोटे मोठे शेप करून घ्यायचे. अगदी पातळ लाटलंय मी हे. करायला पण अगदी सोपे आहेत, पटपट होतात आणि तळले पण पटकन जातात. आपण असे कट करून घ्यायचे. हे बघा, मस्त असे डायमंड शेपमध्ये तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान पातळ अशी. आता आपण जे छोटे छोटे काप करून घेतले होते ते भरपूर असे सोडूयात तेलामध्ये. तेल आधी मी गरम करून घेतलेलं आहे आणि आता लो फ्लेमवरच आहे. थोडंसं असं कंटिन्यू हलवतच राहायचं आहे, जेणेकरून लगेच त्याचा कलर बदलणार नाही आणि छान असे टम्म फुगतील. एका वेळेला भरपूर तळले जातात, त्यामुळे अजून घातले तरी चालते. थोडंसं असं लालसर झालं की आपण काढून घेऊया.
शंकरपाळ्या थंड असताना आपण जर चाट मसाला लावला तर तो व्यवस्थित सगळ्या शंकरपाळ्यांना लागला जात नाही आणि तो खालीच राहतो नंतर नंतर. त्यामुळे जसे कोमट होतात शंकरपाळ्या तसं लगेचच आपण त्याला काळं मीठ लावून घ्यायचंय किंवा चाट मसाला लावून घ्यायचा. आता आपण टेस्ट करून बघू. सुंदर. तुम्हाला हे शंकरपाळे आवडले का? आणि हे फक्त दिवाळीलाच नाही पण इतर वेळी पण आपण स्नॅक टाईमला वगैरे हे एन्जॉय करू शकतो. नक्की करून बघा. आवडले असतील तर लाईक, Comment, share करायला विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.